नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे खोली भाड्याने देणे आहे. लेखन ॲडव्होकेट शरद घाडगे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. साल असेल पंच्याहत्तर शहात्तर. संत्या, रंग्या, हनुमा आणि पांडू यांची नुकतीच दहावी झाली होती. आता पुढं कॉलेजला जायचं म्हटलं तर शहरात गेलं पाहिजे. आता गावापासनं शहरात जायचं म्हणजे तीस पस्तीस किलोमीटर अंतर. त्यात त्या काळी वाहनाची सोय नव्हतीच. एखादी एस टी आली तर आली, नाहीतर दोन दोन दिवस पत्ता नसायचा. म्हणून त्यांनी शहरातच राहायचं ठरवलं. कसं बसं कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन कुठंतरी राहायला जागा शोधू लागले. सगळीकडे नकार घंटा ऐकून एका वाड्याबाहेर पाटी दिसली, खोली भाड्याने देणे आहे. तिथे जाऊन चौकशी केल्यावर जागा मिळाली खरं, पण वाडा जरा वस्तीपासून लांबच होता. कोणा देशमुखाचा वाडा होता. त्या वाड्याच्या मालकाने तो वाडा एक गरीब कुटुंबाकडे देखभालीसाठी दिला होता. वाड्याची संपूर्ण देखभाल करणे, वाड्यात जमीन सारवणे, झाडलोट करणे, भाडेकरूकडून भाडे गोळा करणे हे काम त्या कुटुंबाचे असायचे. अशा या वाड्यात कोपऱ्यातली एक खोली या चौघांना मिळाली. खोली तशी ऐसपैस होती, पण सूर्यप्रकाश काय आतमध्ये जास्त येत नव्हता. दिवसासुद्धा अंधार असायचा. त्या वाड्याकडे कोण माणसं दिवसासुद्धा फिरकत नव्हती. दुर्लक्षित ठिकाणी असल्यासारखं हा वाडा पडला होता. पण या लहान मुलांच्या लक्षात ही गोष्ट कधी आलीच नाही. इथे राहायला येऊन त्यांना आता पंधरा एक दिवस झाले असतील. त्या दिवशी रविवार होता, सुट्टीचा दिवस. कॉलेजला सुट्टी असल्यानं शहरात फेरफटका मारायला संत्या, रंगा, पांडू व हनुमा गेली. दुपारी बाराचा सुमार असेल. हनुमा बाहेरून गडबडीनं पाणी प्यायला खोलीत आला आणि जोर जोरात ओरडू लागला. जोरात ओरडत तो बाहेर पळाला. पळण्याच्या गडबडीत पायात पाय अडकून तो धाडकन दरवाजात पडला. त्याला दम लागला होता.
तो फक्त भू भू भूत भूत असंच म्हणत होता. संत्या पांडू रंगा पण खूप घाबरली होती. त्याचा गोंधळ ऐकून वाड्याचा देखभाल करणारा गडी पळत आला. अरे काय झालं असं विचारल्यावर पोरं फक्त आत हात करत भू भू भूत करत होती. गडी आतमध्ये गेल्यावर आतल्या खोलीत अंधारात त्याची आठ वर्षाची वेडसर मुलगी केस मोकळे सोडून गुडघ्यात मान खाली घालून बसली होती. हिला पोरं घाबरली वय असं पुटपुटत तो गडी मुलीला घेऊन त्या बाहेर आला. अरे बाळांनो, ही माझी पोरगी आहे, जरा वेडसर आहे, ती कधी आत गेली मलाच माहीत नाही, परत नाही येणार इकडं असं म्हणत तो गडी निघून गेला. तेव्हा कुठं पोरांच्या जीवात जीव आला. पण हनुमाला सटकून ताप आला होता. थंडी वाजून आली होती. त्यानंतर हळूहळू दिवस जातील तसं पोरं त्या जागेत चांगलीच रुळली. त्यांची भीती पण नाहीशी झाली होती. हनुमा आता एकटा पण खोलीत झोपत होता. असेच दोन तीन महिने सुरळीत गेले. विशेष म्हणजे त्या गड्याने एकदा पण खोली भाडे मागितले नव्हते. हे जरा त्या मुलांना विचित्रच वाटलं. दोन तीन वेळा पोरांनी बोलण्याचा प्रयत्न बी केला, पण तो गडी न बोलताच निघून जात होता. रंग्या, हनुमा, पांडू, संत्या यांची कॉलेजमध्ये चांगलेच मित्र जमले होते. ते त्या मित्रांच्या घरी येत जात होते. पांडूच्या मित्राने रघुने सहजच विचारले, तुम्ही नक्की कुठं राहता रे? तेवढ्यात एक जण म्हणाला, ते नाही का जुन्या पुलाच्या पलीकडे लांब एक बाजूला देशमुखाचा वाडा आहे बघ. तिथं कुठं वाडा आहे रे? आधी आम्ही ऐकलंय वाडा होता म्हणून, आता तिथं कोण राहत नाही रे, पडका वाडा आहे ना? पांडूचा मित्र रघु म्हणला. नाही नाही, तू दुसरा वाडा म्हणत असशील. आम्ही राहतो तो वाडा चांगला ऐसपैस आणि मजबूत आहे, हनुमा मध्येच बोलला. तसं पण असेल, पांडूचा मित्र रघु गोंधळूनच बोलला. असेच दिवस जात होते. त्या दिवशी पौर्णिमा होती. रात्रीचे नऊ तरी वाजले असतील. हनुमा, पांडू आणि रंगाने सिनेमाचा बेत आखला होता, पण संत्यानं डोकं दुखतंय म्हणून यायला नकार दिला. मग संत्याला सोडून तिघं सिनेमाला निघून गेली.
संत्याने निवांत खानावळीतून आणलेलं जेवण डब्बा खाल्ला आणि दाराला कडी लावून तो अंथरुणावर कॉलेजमधल्या ग्रंथालयातून आणलेली पुस्तकं वाचत बसला. संत्या नारायण धारपांची अघोरीवाडा ही कादंबरी वाचत होता. भयंकर अशी उत्कंठावर्धक भयकथा असलेली कादंबरी वाचनात संत्या एकदम गुंग झाला होता. कथेतील भूत असलेली स्त्री वाटसरू लोकांना वाड्यात बोलवून त्यांचं रक्त पित असे. त्या भूतांची कल्पना करत संत्या वाचत असताना त्याला ती स्त्री आपल्या खोलीत असल्याचा भास होऊ लागला. त्याने पुस्तक बाजूला करत खोलीत नजर टाकली तर संपूर्ण खोली रिकामी होती. तेवढ्यात सरकारी कचेरीच्या घड्याळात बाराचे टोल पडले. सिनेमा संपला नाही वाटतं अजून, असं पुटपुटत त्यानं परत पुस्तक हातात घेतलं. तेवढ्यात अचानक बाहेर कुत्र्यांनी सूर धरून भेसूर रडायला सुरुवात केली. त्यांचं रडणं ऐकून भीतीनं अंगावर काटा उभा राहत होता. पुस्तक वाचून भीती वाटत असेल असं म्हणून त्यानं पुस्तक बाजूला ठेवलं व डोळे मिटून शांत पडला. तर त्याला खोलीतच रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. आईला, कुत्रं भिंतीजवळ येऊन रडायला लागलं की काय असा विचार करून त्याने डोळे उघडले तर समोरचे दृश्य बघून त्याची वाचाच बसली. त्या खोलीत घरकाम करणाऱ्या गाड्याची वेडसर मुलगी आपले मोकळे केस तोंडावर घेऊन रडत होती. ही आत कशी आली? दरवाजा तर बंद आहे, म्हणजे ही मुलगीच भूत आहे असा विचार करत संत्या झटकन उठून दरवाजाकडे पळाला आणि दरवाजा उघडून अंधारात बाहेर पळत सुटला. वाड्याच्या गच्चीत उभा राहून घरगडी पळणाऱ्या संत्याकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर गूढ हास्य होते. संत्या पळत मुख्य रस्त्यावर आला. तो घामानं निथळत होता. संपूर्ण रस्ता सुनसान होता. एका पडक्या वखारीतून घुबड घुमल्याचा आवाज येत होता. तेवढ्यात रस्त्यावरून त्याला पांडुरंगा आणि हनुमान गप्पा मारत येताना दिसले. तेव्हा कुठं संत्याचा जीव भांड्यात पडला.
अरे रंगा, पांडू, घरात भू भू- भूत आहे, भूत आहे घरात. आता हनुमासारखं तुला पण याड लागलं काय वाटतं? पांडू हसत बोलला. भूताची पुस्तकं वाचून डोक्यावर परिणाम झाला याच्या, रंगा हसत हसत बोलला. कसं तरी समजावून संत्याला घरात नेलं. त्याला पण वाटलं ही म्हणतात तेच बरोबर आहे, पुस्तकं वाचूनच तसं झालंय मला. सगळेजण खोलीत परत आले तर खोलीत कोणीच नव्हतं. पांडूने दार लावले आणि सगळेजण निवांत झोपले. रात्रीचे दोन वाजले असतील. तेवढ्यात पांडूला आपल्या अंगावर काहीतरी जड असं वजन असल्यासारखं वाटलं. ए हनम्या, तुला काय रोजच सांगू का अंगावर पाय टाकू म्हणून ते? असं वैतागून बोलत पांडूने डोळे उघडले तर त्याच्या अंगावर काळा कुट्ट केसाळ प्राणी बसला होता. त्याने तो अंगावरून बाजूला ढकलला तसा तो प्राणी रंगाच्या अंगावर जाऊन पडला. आईला त्या हनुमाच्या, अरे झोप की गप, कशाला मस्ती करतेस असं म्हणून जोरात लात घातली. तसा तो प्राणी जोरजोरात गुरगुरू लागला. तान तान पावलं टाकत तो सगळ्या खोलीत फिरत होता. रंगा आणि पांडूला त्यानं ओरबडलं होतं. खोलीच्या कोपऱ्यात उभी राहून ती वेडसर मुलगी हसत टाळ्या पिटत होती. रंगा व पांडूनं गडबडीत हाताला लागल ते सामान हातात घेतलं आणि हनुमानं कसं तरी धडपडत दार उघडलं आणि चौघेही आपल्या सामानासह पळत सुटले. ते चौघेही पळत रघुच्या घरी गेले. एवढ्या रात्रीचं कोण आले असं म्हणून रघुच्या आईवडिलांनी दार उघडलं. का रे पोरांनो, काय गडबड झाली एवढ्या रात्री अचानक? अहो काका, वाड्यात भू भूत आहे. हनुमानं सगळी हकीकत सांगितली. अरे पोरांनो, पहिलं आत या, घरात या, बसा. अरे येड्यांनो, तुम्ही पण अडकला होय त्या चकव्यात. देशमुख वाडा पडून वीस वर्ष झाली ते. त्या देशमुखांची पोरं एका गड्याला वाड्याची देखभालीसाठी ठेवून परदेशात निघून गेली. इथे एक सावकार होता, त्याला वाड्याची जागा पाहिजे होती. त्याला तिथे मोठी इमारत बांधायची होती. पण तो घरगडी जागा सोडतच नव्हता. लय प्रयत्न करून थकला आणि शेवटी सावकाराने एका पौर्णिमेच्या रात्री तो गडी आणि त्याच्या वेडसर मुलीला मारून त्याच वाड्यात पुरलं. तेव्हापासून तो घरगडी भूत होऊन त्या जागेचं रक्षण करतो. अमावस्येला व पौर्णिमेला तो वाडा लोकांना आहे तसा पूर्वीसारखा दिसतो आणि तुमच्यासारखी लोक मग फसतात आणि असा अनुभव घेतात.
चौघेही वाड्याची खरी कथा ऐकून चांगलीच घाबरली होती. कशी तरी रघुच्या घरी रात्र काढून त्यांनी आपलं गाव गाठलं. त्या गोष्टीला आता बरेच वर्ष झाली होती. त्या वाड्याच्या जागी मोठी इमारत झाली होती. एक दिवस तिथे एक रिक्षा उभी राहिली. रिक्षातून एक नवीन लग्न झालेलं जोडपं उतरलं. त्यांना खोली भाड्याने पाहिजे होती. तेवढ्यात त्यांचं लक्ष त्या इमारतीबाहेर लावलेल्या पाटीवर गेलं. तिथे लिहिलं होतं, खोली भाड्याने देणे आहे. इमारतीच्या गॅलरीमध्ये कोणतरी म्हातारा गूढ हसत उभा होता. तो काहीतरी पुटपुटत होता. बहुतेक खोली भाड्याने देणे आहे असं काहीतरी. तुम्ही पण ऐकलं ना?